ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेस काळात देशाला संविधान दिले आणि हरित क्रांतीही आणली म्हणून शाहू महाराजांना साथ द्या, ए. वाय. पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला मान, सन्मान, मतदानाचा हक्क मिळवून दिला. तेच संविधान आज भाजपमुळे धोक्यात आलं असून संविधान वाचवण्याची वेळ आली आहे. तुम्ही 10 वर्षात संविधान मोडण्याचा प्रयत्न केलाय, महाराष्ट्रातील उद्योग पळवलाय, म्हणूनच छत्रपती शाहू महाराज यांनाच विजयी करा, असं आवाहन राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष ए. वाय. पाटील यांनी केले. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारार्थ तुरंबे येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते.
यावेळी बोलताना शिवसेना नेते विजयराव देवणे म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचार बैठकांना मोठा प्रतिसाद आहे. संजय मंडलिक हे इलेक्शनला दिसतात, त्यांना तर बिद्रीच्या निवडणुकीत पराभूत केले की नाही, असं आर. के. मोरे यांना बघून म्हटल्यावर एकच हशा पिकला. दिल्लीच्या तख्तावर छत्रपती शाहूंचा आवाज पाठवूया. ज्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ओट्यात घेतलं, त्यांच्याशीच गद्दारी केली, त्यांना त्यांची जागा दाखवूया, असं आवाहन केलं. यावेळी संयोगिता राजे, उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, जनता दलाचे शरद पाडळकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी मधुकर रामाने, राष्ट्रवादीचे ए. वाय. पाटील, गोकुळचे संचालक आर. के. मोरे, वसंत पाटील, PD Dhundare, तालुका प्रमुख सुरेश चौगले, शरद पाडळकर, अमर पाटील, सुरेश देवर्डेकर, वैभव तहसीलदार, भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.